तुम्ही बघताय Baba jewellery YouTube channel. आजच्या या व्हिडिओमध्ये दोन ग्रॅमच्या बांगडी पाटली सेटची डिझाईन तुम्हाला बघायला मिळणार आहे. अशा पद्धतीचे वन ग्रॅम व दोन ग्रॅमच्या बँगल्स डेली यूज केलं तर दोन तीन वर्ष खराब होत नाही. डिझाईन्स तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे. किंमत काय असेल, मागवता कसा येईल, कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध नाही, संपूर्ण डिटेल तुम्हाला देणार आहे. ऑफलाईन येणार असेल ऑफलाईनसाठी व्हिडिओमध्ये डिस्प्लेवरती ॲड्रेस दिलेला आहे, त्या ॲड्रेसवरती तुम्ही येऊ शकता. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारायचा, व्हॉट्सअपवरती पाठवायचा. बाकी डिटेलिंग संपूर्ण व्हिडिओमध्ये किमतीसह तुम्हाला भेटणार. वटपूर्णिमा निमित्त वटपूर्णिमा निमित्त आपल्या शॉपवरती शोरूमवरती ऑफर चालू आहे. दोन हजारच्या खरेदीवरती एक ग्रॅमची ठुशी भेटणार आहे. पाच हजारच्या रुपयाच्या खरेदीवरती मोत्याची चिंचपेटी भेटणार आहे. कोणाला जर चिंचपेटी नको असेल तर त्यासाठी गजलक्ष्मी सुद्धा आपण ठेवलेली आहे, ती ती अशा पद्धतीने गजलक्ष्मी सुद्धा भेटणार आहे. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारायचा, व्हॉट्सअपवरती पाठवायचा. जी पीस आवडतोय त्याचा हमखास. आता संपूर्ण व्हिडिओ डिटेलिंगमध्ये तुम्हाला बांगडींची डिझाईन्स दाखवणार आहे. भेटूया नंतर नवीन व्हिडिओ सोबत. जय हिंद, जय. चला तर आपण बांगडे पाटली सेट दोन ग्रॅम मधले त्याचे डिझाईन्स पाहूया आणि त्याच्या किमती सुद्धा डिस्प्लेवरती तुम्हाला दिसत आहे. डेली यूज केलं तर दोन तीन वर्ष खराब होणार नाही, या पद्धतीची ही क्वालिटी आहे. ही पानाची डिझाईन, त्याला व्ही शेप म्हणलं जातं. पानाची जी डिझाईन आहे. जी पीस आवडतो त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि जी साईज असेल तुमची ती साईज मला व्हॉट्सअपवरती पाठवा. दुसरी डिझाईन आपण पाहूया, पंचिंग लेझर म्हणतात याला. बांगड्यांची क्वालिटी पाहताना नेहमी लक्षात ठेवायचं की आपल्याला काय आवडते, आपल्या हातावरती कोणती शोभेल. जर तरुण असेल तुम्ही तर तुमच्यासाठी हा सुद्धा उत्तम पर्याय आहे, किंवा नवनवीन नवरीसाठी. आणि ह्याच्या आतली फिनिशिंग तुम्ही बघू शकता. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारून व्हॉट्सअपवरती पाठवा. ऑफर मर्यादित कालावधीसाठी. हा ह्याला किला म्हणतात, किला स्वास्तिक डिझाईन. स्वास्तिकमध्ये अशा पद्धतीची भारी भरकम डिझाईन आहे. हा परत आणखीन लेझर पंचिंग, आगळी वेगळी डिझाईन आपल्याकडे सर्व प्रकारचे डिझाईन्स भेटणार. काम ह्याचं बारीकी, फुलांचे डिझाईन्स म्हणा, गोल तासकाम म्हणा. परत एकदा किला, किलामध्ये एकशे एक डिझाईन आहे ती जुनं व पारंपरिक पारंपरिक बांगड्यांचं माहेरघर म्हणजे बाबा ज्वेलर्स. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर बेल आयकॉनची घंटी ऑलमध्ये वाजवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन भेटेल. परत एकदा लेझर पंचिंग, उत्तम दर्जाची क्वालिटी, डेली यूज पॅटर्न आहे. कार्यक्रम पुरतं जर वापरलं तर पाच ते दहा वर्ष काही होणार नाही आणि डेली यूज केलं तर दोन तीन वर्ष काही होणार नाही. अशा पद्धतीची उत्तम दर्जाची क्वालिटी. किला म्हणा, लेझर म्हणा किंवा पानाची डिझाईन म्हणा, स्टारची डिझाईन म्हणा, पंचिंग डिझाईन म्हणा, सर्व प्रकारचे डिझाईन्स आपल्याकडे भेटणार आहे. साईज दोन दोन, दोन चार, दोन सहा, दोन आठ चारही साईज उपलब्ध आहे. हे सुद्धा उत्तम दर्जाची क्वालिटी लेझरमध्ये. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नवीन व्हिडिओसाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटी ऑलमध्ये वाजवा. बाकी ऑफलाईन येणार असं ऑफलाईन सुद्धा येऊ शकता. आपल्याकडे वेगवेगळे प्रकारचे मंगळसूत्र, तन्मणी, चिंचपेटी, माळा, टॉप्स सर्व प्रकारचे दागिने आपल्याकडे भेटतील. नेहमी कधीही असे फ्रेम म्हणा, गजलक्ष्मी म्हणा, इयरिंग्स म्हणा, सर्व प्रकारचे डिझाईन्स तुम्हाला भेटणार आहे. भेटूया नंतर नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.